तर आपण आज उपस्थित आहोत नंगारा भवन येथे आणि माझ्यासोबत काही लोक येथे उपस्थित झालेले आहे नंगारा भवनाचे दर्शन घेण्याकरता आणि पाहण्याकरता। बंजारा समाजाची संस्कृती दर्शवणारे हे नंगारा भवन कसे आणि काय आहे हे सर्वांना उत्सुकता लागलेली आहे। तर माझ्या सोबत हे काही लोक उपस्थित आहे। भाऊ, आपण कुठून आलेला आहात?
चिंचोली ढाणकी, उमरखेड तालुका।
उमरखेड तालुका।
उमरखेडवरून आपण आलेला आहात। तर नंगारा भवन पाहण्यासाठीच आलेले असाल, तर काय वाटतं, आपल्या मनातील भावना काय?
तर पाहून खूप चांगलं वाटते। आपल्या समाजाचे एक प्रतिष्ठान म्हणून चांगला बांधलेला आहे, खूप सुंदर प्रतिष्ठान बांधलेलं आहे। तर पहिल्यांदाच आमच्या समाजाचा प्रतिष्ठान पाहिला इथं, अतिशय सुंदर आहे, खूप चांगला आहे। पाहून पाहून खूप तो शांत वाटते।
इतर लोकंसुद्धा आपल्यासोबत जुळलेले आहेत, काही बालकसुद्धा आपल्यासोबत येथे उपस्थित आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया ते कुठून आलेले आहात आणि कशासाठी आलेले आहात। तर चला मग, ये बाळा, बाळा इकडं। काय नाव तुझं?
देवानंद सचिन राठोड।
गाव कोणतं?
चिंचखेड।
कोणता तालुका येतो?
किनवट।
बरं, तर आता तू किनवटवरून येथे नंगारा भवन पाहण्यासाठी आलेला आहात, तर काय वाटते तुला हे नंगारा भवन पाहून?
छान वाटते। नंगारा, सेवालाल बापूचा नंगारा बनवले म्हणून नाही का मला खूप शांत वाटते।
बरं, तर मग आता तू कोणासोबत आलेला आहात?
मम्मी पप्पा त्यांच्या संग।
बरं, किती जण आलेला आहे तुम्ही तुमच्या गावावरून?
4।
तर इतरही मंडळी आपल्यासोबत आहे, तर आपण त्यांच्याशी बोलूया। भाऊ, आपलं नाव सांगा। या इकडं, या ना, या ना, समोर या ना। हां, नाव सांगा आपलं।
वीरेंद्र राठोड।
कुठून आला आपण?
ढाणकीवरून।
काय करता आपण?
शेतीच करतो।
तर आपण इथं उपस्थित झालेला नंगारा भवनमध्ये आणि नंगारा भवन पाहण्यासाठीच निश्चित आलेलं असाल, तर पहिलीच वेळ आहे का आपण इथं नंगारा भवन पाहण्यासाठी आलेलं आहात? जेव्हा उद्घाटन अनावरण होतं तेव्हा सुद्धा आलेले होता का पहिली वेळच आला?
नाही, पहिलीच वेळ आहे म्हणजे।
आता काय प्रतिक्रिया आहे, तुमच्या मनातली भावना काय आहे इतकं मोठी ही वास्तू पाहून?
इथं येऊन तर असं वाटतं की म्हणजे खूपच आनंद होतो इथं, म्हणजे कारण की संत सेवालाल बापू महाराज जे जे इथं विचार होते ते सर्व भिंतीवर मांडलेले आहेत। आणि हे नंगारा भवन म्हणजे आमची गोर बंजारा यांची संस्कृती बाहेर पण पाहिलीत मी, असे हे सेवा बापूचं ध्वज आणि आरूढच पुतळा, असे खूप काही आनंद वाटतो।
किती जण आलेला तर आपण आपल्या गावावरून?
हो, 28 जण होतोच मी।
तर इतरही लोक आहेत, या समोर भाऊ। कोण्या गावावरून आलाय म्हटलं आपण?
ढाणकी, उमरखेड तालुका।
काय व्यवसाय करता तुम्ही, काय धंदा करता?
सर, शेती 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 शेती।
किती एकर शेती आहे आपल्याकडे?
आपल्याकडे 4 एकर शेती आहे आणि बस शेती काम करतो सर।
काय काय पेरलं होतं शेतीमध्ये?
आता चना गहू, चना गहू आहे आणि कापूस, सोयाबीन।
हो.
हो.
आणि आपण नंगारा भवन पाहण्यासाठी आलेला आहात निश्चितच.
हो. हो.
तर पहिल्या वेळेस आले का आधी आले होते?
याच्या आधी आले होतो पण सर हे नंगारा भवन झालेलं नव्हता तेव्हा, आता झालेलं आहे.
हो.
हां.
ज्या वेळेस या वास्तूचं नंगारा भवनाचं उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यातर्फे झालं, त्या दिवशी आले होते का आपण सोहळ्याला?
हां. नाही सर, तेव्हा नाही आलो होतो, पण आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेव्हा आले तेव्हा आलो होतो सर, ध्वजारोहण झालं.
बरं, आता आपण नंगारा भवन बाहेरली वस्तू पाहत आहात, आतमध्ये कदाचित प्रवेश निषिद्ध आहे काम अपुरं असल्यामुळे.
हो. हो.
तर जे संपूर्ण वास्तू पाहिल्यानंतर आपल्या मनात भावना काय वाटते?
चांगलं वाटणार सर, चांगलं जर आता जे हां निश्चित आहे.
हो, चांगलं तर चांगलं वाटते निश्चितच, पण एकदम अशी भावना काय वाटते की इतकी मोठी वास्तू आपल्या पोहरादेवीमध्ये निर्माण झाली?
हो हो. हो सर, पण याच्यापेक्षा अजून काय वाटणार आहे, चांगलंच वाटणार आहे सर. या संजय भाऊ राठोडना हे असं जे हे जे घेऊन आलेलं आहे ते चांगलंच वाटणार आहे सर. बाहेरून एवढं चांगलं वाटायचं तर मधात तर अजून याच्यापेक्षा चांगलं असेल सर.
हो.
हो.
काय म्हटलं भाऊ?
संजय भाऊचीच कृपा म्हणून.
या या इकडे. हां, काय नाव म्हटलं?
अर्जुन विष्णू राठोड,
कोणतं गाव?
पाटील आहे, पोलीस पाटील आहे सर.
चिंचोली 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 ढाणकी.
बरं, तर पहिल्याच वेळेस आपण आलेलं आहे का इथं?
हो, पहिल्याच वेळेस, पहिल्याच वेळेस.
आता साधारणतः जर आपण पाहिलं या परिसरामध्ये इतकी मोठी वास्तू कुठेच नाही आहे असं जर पाहिलं तर ही वास्तू इतकी मोठी भव्य वास्तू पाहिल्यानंतर आपल्या मनातल्या भावना काय?
काय नाही, सगळे संजय भाऊ राठोड आनंदानं सगळं आनंदानं आणलेलं आहे. म्हणजे त्याच्याच कृपानं आतापर्यंत कोणी आमच्या समाजात आणलं नाही, पण त्यानं आणलेलं आहे.
बंजारा समाजाची एक
बंजारा.
या संस्कृती हां
संस्कृती विकसित होऊन राहिली, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे बंजारा समाजाबद्दल.
संजय भाऊ.
कारण आमचा समाज एवढा मागास राहिला होता, तो आता संजय भाऊ आणि आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये समजा आमचा बंजारा समाज पुढे जाऊन राहिला, याच्याबद्दल आम्हाला सुद्धा अभिमान आहे.
बिलकुल बिलकुल. आणि आपल्याला जर कल्पना नसेल तर मी तुम्हाला सांगतो, जे आतील परिसरामध्ये नंगारा भवनामध्ये पूर्णतः बंजारा संस्कृतीचं दर्शन घडवण्याचा पूर्ण इतिहास कोरलेला आहे आणि पूर्ण मूर्तिमंत उदाहरणासहित दाखवलेला आहे. याची कल्पना आहे का आपल्याला? तुम्ही कुठं असं व्हिडिओ वगैरे पाहिलेला आहे का?
नाही, याच्याबद्दल तर आम्ही अजून काही पाहिलेलं नाही आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती नाही अजून काय आमच्या.
तर मी तुम्हाला सांगतो की या वास्तूमध्ये संपूर्णतः बंजारा समाजाच्या जन्मापासून तर मरणापर्यंतचं जे संस्कृती असते किंवा जे सोपस्कार असतात ते सर्व यामध्ये दर्शवलेले आहे आणि कोरलेले आहे, कुठे मूर्ती स्वरूपात किंवा कुठे चित्र स्वरूपात. तर अशा प्रकारचं हे संपूर्ण नंगारा भवन हे विशेष करून आणि विशेष अशी बंजारा समाज संस्कृती दर्शवणारं भवन आहे.
की जय.